नमस्कार मित्रांनो, मुंबईत सत्याचा विराट मोर्चा, एकनाथ शिंदेच्या घराबाहेर ते बॅनर चर्चेमध्ये, मनसे डचकावले. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यातील विरोधी पक्षांनी विशेष म्हणजे महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकत्र मोर्चाही हाक दिले आहेत. येत्या एक नोव्हेंबर रोजी मुंबईत निवडणूक आयोगाच्या विरोधात सत्याचा विराट मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. मतदार यादीतील कथित घोटाळे आणि मतचोरीच्या विरोधात संविधान आणि लोकशाही वाचवण्याचा मुख्य नारा या मोर्चातून दिला जाणार आहे. आता या प्रकरणी मनसेकडून जोरदार तयारी आणि बॅनरबाजी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाच्या जवळ ठाकरे गट आणि मनसेचे केलेले जोरदार बॅनरबाजीमुळे ठाण्याचे राजकारण सध्या ढवळून निघाले आहेत आणि ते कसे निघाले आहेत हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. महाविकास आघाडी आणि मनसे आयोजित केलेल्या या विराट मोर्चा मुंबईतील मरीन लाईन्स परिसरातून निघणार आहेत. या मोर्चाचा मुख्य उद्देश मतचोरीचा आणि मतदार यादीत झालेले मोठे घोटाळे निवडणूक आयोगाच्या निदर्शनात आणून देणे. या मोर्चातून थेट केंद्रीय निवडणूक आयोगाला जाब विचारला जाणार आहे. संविधान वाचवा, लोकशाही जगवा आणि मतचोरी विरोधात सत्याचा मोर्चा अशा प्रमुख घोषणा आहेत. मतदार यादीतील त्रुटी आणि गैरप्रकार तातडीने दूर करून खऱ्या मतदारांना न्याय मिळवून देण्यासाठी मागणी विरोधक करणार आहेत. त्यातच आता मनसे नेते अविनाश जाधव यांनी लावलेले एक बॅनर विशेष चर्चेत ठरलं आहे. ठाण्यातील तलावपाळी परिसरात लागलेल्या या बॅनरवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे एकत्र फोटो झळकले आहेत, ज्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. सत्तेसाठी खोटी मतदार यादी, त्यांच्या विरोधात विराट मोर्चात खरा मतदारांनी सामील व्हा असं आव्हान या बॅनरद्वारे करण्यात आलं आहे. या बॅनरवर सत्तेची नाही तर सत्याची लढाई असा आशयही पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे हे बॅनर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाच्या अगदी जवळ लावण्यात आला आहे. या बॅनरवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि युवा नेते आदित्य ठाकरे यांचे फोटो झळकत आहेत. याशिवाय ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे आणि शिवसेना नेते राजन विचारे यांचेही फोटो आहेत. या मोर्चात कार्यकर्त्यांनी आणि खऱ्या मतदारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन या बॅनरमधून करण्यात आले आहे. तर दुसरीकडे मनसेने देखील चलो मुंबईचा नारा दिला आहे. येत्या एक नोव्हेंबरला मरीन लाईव्ह पासून निघणाऱ्या मतचोरी विरोधात सत्याच्या मोर्चासाठी मनसेच्या बॅनरवर संविधान वाचवा, लोकशाही जगवा चलो मुंबई असे ठळक घोषणा देण्यात आल्या आहेत. या बॅनरवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे, अमित ठाकरे आणि ठाण्याचे नेते अविनाश जाधव यांचा फोटो आहे. ठाण्यामध्ये शिंदे यांच्या निवासस्थानाजवळ ठाकरे गट आणि मनसेकडून करण्यात आलेली जोरदार बॅनरबाजी हे यांच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शक्ती प्रदर्शन मानले जात आहे. येत्या एक नोव्हेंबरला मोर्चाच्या निमित्ताने राज्यात एक अनोळखी राजकीय चित्र पाहायला मिळत आहे. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस व महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षांसोबत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा पक्षही मोर्चात सहभागी होणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.